नमस्कार. नंदिनी खूप विचार करत असते. नंदिनी म्हणत असते, नाही, मला असा निर्णय घेऊन चालणार नाही. खरं तर मी हा निर्णय घेऊन खूप मोठी चूक करते. खरं तर माझं हे वागणंच योग्य नाही, मला पटतच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा माझ्या मनाला सुद्धा वाटतं की मी जीवासोबत संसार करावा. खरं सांगायचं तर मी जीवाशिवाय नाही राहू शकत. त्यांच्याशिवाय मी माझं आयुष्य इमॅजिन करूच शकत नाही. मला तर काय करावं तेच कळत नाही. पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र मोठ्यानी काव्या बोलते, ताई अगं कोणत्या विचारात आहेस, कुठे हरवलेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, कुठे नाही. खरं सांगू का काव्या, मला कळतच नाही काय करावं ते. आपण घटस्फोटाचा निर्णय घेतलाय, पण खरोखर घटस्फोट घेणं योग्य आहे का? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तू असा विचार का करतेस? ताई एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःच्या मनाला विचार, तुला घटस्फोट घ्यायचा आहे? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, नाही, मला घटस्फोट घ्यायचा नाही. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई जर का तुला असं वाटत असेल की तू घटस्फोट घ्यायचा नाही म्हणून, तर तू घटस्फोट घेऊ नकोस ताई. तुला जीवा आवडतो का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला आवडून काय उपयोग, त्यांना कुठे मी आवडते, त्यांना कुठे माझ्यासोबत संसार करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मला जर का जीवा आवडत असतील तरीसुद्धा मी त्यांच्यावरती लादू शकत नाही ना की त्याने माझ्यासोबत संसार करावा म्हणून. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई हे तुला पटतंय ना, आपण कोणावरतीही ओझं म्हणून राहायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव ताई, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर नाही बोलायचं, पण तू डोळे मीट आणि तू स्वतः इमॅजिन कर. तेव्हा नंदिनी डोळे मिटत असते आणि तिला डोळे मिटल्यानंतर जीवाच दिसतो. सगळेजण बसलेले असतात. त्यावेळेला नंदिनी जीवासमोर जाते आणि जीवाला किस करत म्हणते, खरोखर जीवा मी तुमच्याशिवाय राहूच शकत नाही, मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. हे सर्वजण ऐकताच मानिनी विक्रमादित्य खूपच खुश होतात. मानिनी बोलतात, वा नंदिनी, तू एक पाऊल पुढे आलीस, या गोष्टीचा मला आनंद आहे. तेव्हा नंदिनी लगेच जीवाला बोलते, जीवा तुम्ही विचार करा, मला तुमच्यावरती कोणताच निर्णय लादायचा नाही, पण प्लीज तुम्ही स्वतः विचार करा तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आहे तो. तेव्हा मात्र जीवा म्हणतो, नंदिनी तुला खरंच असं वाटतं की तू माझ्यासोबत आयुष्य घालवू शकतेस? नंदिनी प्लीज विचार कर आणि स्वतःच्या मनाला विचार. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो मी तुमच्यासोबत अगदी छान प्रकारे आयुष्य घालवू शकते आणि मला तुमच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे जीवा.
तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी जर का तसं असेल तर प्लीज प्लीज तू स्वतःहून हा डिवोर्स मागे घे, जर का तसं केलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, खरं सांगू का जीवा, मला तुमच्यासोबत संसार करायचा आहे. तेव्हा जीवा नंदिनीचा हात हातात घेत म्हणतो, नंदिनी मला सुद्धा तुमच्यासोबत संसार करायचा आहे, तुमच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे नंदिनी, मला कधीच तुमच्यापासून लांब जायचं नाही. आणि तेवढ्यात नंदिनी डोळे उघडते आणि बोलते, जीवा मला सुद्धा तुमच्यासोबत संसार करायचा आहे. तेव्हा काव्या नंदिनीला बोलते, ताई ताई काय झालं, मिळालं का स्वतःच्या प्रश्नाचं उत्तर? जीवाने स्वप्नात काय उत्तर दिलं ताई? शेवटी तुझ्या मनाला पाहिजे तेच उत्तर दिलं ना? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो माझ्या मनाला पाहिजे तेच उत्तर दिलं आणि खरं सांगायचं तर मला उत्तर मिळालं. तेव्हा लगेच काव्या बोलते, उत्तर मिळालं ना, मग ताई विचार करू नकोस, ताई तुझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात कर. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो काव्या, मी माझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात करणार, मी जीवाला हटके स्टाईलने प्रपोज करणार, एकदा विचारणार की त्यांना माझ्यासोबत संसार करायचा आहे का? जर का त्यांना माझ्यासोबत संसार करायचा असेल तर मी माझ्या नात्याला एक संधी देणार. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तू अगदी योग्य ते उत्तर निवडलंयस. आणि काव्या स्वतःशीच बोलते, ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं त्याच्याच सुखासाठी मला आज ताईची मदत घ्यावी लागते, ताईचा आणि त्याचा संसार मोडू नये याची मला मदत घ्यावी लागते. खरं तर मला कळतच नाही की मी काय करते ते, पण एवढं मात्र नक्की जीवाला मी माझ्या आयुष्यातून कायमचं काढून टाकलंय. यापुढे जीवा हा चॅप्टर माझ्यासाठी क्लोज आहे. जीवा फक्त माझ्या नंदिनी ताईचा नवरा एवढंच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. तेवढ्यात नंदिनी बोलते, काव्या कुठे हरवली? तेव्हा काव्या बोलते, कुठे नाही, खरं सांगायचं तर मी कुठेच हरवलेली नाही, मला समजत नाही की मी काय वागते ते, पण खरं सांगू का, एक गोष्ट मात्र नक्की ताई, मला खूपच आनंद झालाय तुझ्या या निर्णयाचा. तू जो निर्णय घेतलास तो अगदी योग्य आहे. जीवासोबत तू अगदी छान आयुष्य घालवू शकतेस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या खरं तर तुझ्यामुळे मी हा निर्णय घेऊ शकले आणि मला या गोष्टीचा खरंच खूप आनंद आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा एकटाच बेडरूममध्ये बसलेला असतो. त्यावेळेला जीवा बोलतो, खरं सांगू का, मलाच कळत नाही माझा निर्णय योग्य आहे की नाही, मला समजतच नाही आहे, पण मला काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा लगेच नंदिनी तिथे आलेली असते आणि नंदिनी जीवाला बोलते, जीवा मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी बोल ना, काय बोलायचं आहे तुला? नंदिनी मला कळतंय तुला कोणत्या तरी गोष्टीचा त्रास होतोय, पण नंदिनी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव.
मी काही चुकीचं वागलेलो नाही नंदिनी, प्लीज. तेव्हा नंदिनी बोलते, जीवा मला तुमच्याशी प्रामाणिक एका गोष्टीवरती बोलायचं आहे. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो, जीवा खूपच चिडलेला असतो. जीवा मोठ्याने बोलतो, अगं काय बोलायचं आहे ते बोल ना, कशाला विषय थांबवतेस? आणि तसंही मला आता या विषयावर वाद नाही घालायचा. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग, तेव्हा मात्र लगेच जीवा मोठ्याने बोलतो, संपलं सर्व. आता एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरीसुद्धा मला एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, बाकी कोणत्याच गोष्टीचा नाही. आणि ती गोष्ट म्हणजे लवकरात लवकर नंदिनी आपण वेगळे होत आहोत. तुला काय वाटतं नंदिनी, खरंच आपण वेगळं झालं पाहिजे का? तेव्हा नंदिनी बोलते, जीवा तुमच्या मनाला विचारा, तुम्हाला काय वाटतंय ते बघा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, खरं सांगू का नंदिनी, मला काहीच वाटत नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीट होईल. तेवढ्यात मात्र नंदिनी बोलते, जीवा मला एक गोष्ट विचारायची आहे, प्लीज त्या गोष्टीचा विचार करा जीवा. तेव्हा लगेच जीवा बोलतो, काय गोष्ट, प्लीज सांगशील का? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, जीवा मला आपल्या नात्याला एक संधी द्यायची आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, खरंच खरंच तुला असं वाटतं की आपल्या नात्याला एक संधी द्यावी? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, हो आपल्या नात्याला एक संधी दिली पाहिजे. तेव्हा मात्र जीवा बोलतो, मला चालेल नंदिनी, तू नीट विचार कर, उद्या जाऊन तुला त्रास व्हायला नको या गोष्टीचा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही होणार, मला कोणत्याच गोष्टीचा त्रास होणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवा आणि नंदिनी एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.